आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. संच मान्यताबाबत नवीन परिपत्रक निर्गमित, पाहूया सविस्तर. संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कारवाई पूर्ण करण्याबाबत 16 एप्रिल 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत आणि वरिष्ठ निवड श्रेणीबाबत सुद्धा पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. संच मान्यता पोस्ट मॅपिंगबाबत 15 एप्रिल 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कारवाई दिनांक 31/3/2025पर्यंत पूर्ण करण्याबाबत संदर्भित पत्रान्वये तसेच व्हॉट्सअप ग्रुप आणि VCद्वारे वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी राज्यातील एकही जिल्ह्याचे पोस्ट मॅपिंगचे काम 100% पूर्ण झालेले नाही. सदरील बाब प्रशासकीयदृष्ट्या गंभीर असून पोस्ट मॅपिंगचे काम वारंवार सूचित करूनही विहित कालमर्यादेत पूर्ण होत नाही. याबाबत आपल्या जिल्ह्याच्या वेतन पथकाद्वारे मान्य पदापेक्षा जास्त पदाचे वेतन आहरित केले जात असावे अशी शक्यता वाटते. या पत्राद्वारे पुनश्च कळविण्यात येते की संच मान्यता पोस्ट मॅपिंगची कारवाई दिनांक 19/4/2025पर्यंत पूर्ण करावी. धुळे, रायगड, बीड, हिंगोली, जळगाव ह्या जिल्ह्यांमधील मॅपिंगची कार्यवाही अत्यंत मंदगतीने सुरू असून याबाबत संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक व अधीक्षक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक पुरेसं गंभीर नसल्याचे दिसून येते. पोस्ट मॅपिंग कामकाजात मुख्याध्यापक स्तरावरून कामकाज होत नसल्यास शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी संबंधित मुख्याध्यापक यांची त्वरित VCद्वारे बैठक घेऊन दिनांक 19/4/2025 पूर्वी मुख्याध्यापक व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक स्तरावर पोस्ट मॅपिंगचे काम पूर्ण होईल याबाबत सूचना देण्यात याव्यात. दिनांक 19/4/2025पर्यंत पोस्ट मॅपिंग न झालेल्या जिल्ह्यातील अधीक्षक वेतन पथक माध्यमिक व यांना दिनांक 21/4/2025 रोजी व्यक्तिशः संचालनालयात उपस्थित राहावे. माननीय शिक्षण सहसंचालक यांच्या मान्यतेने सोबत जिल्हानिहाय प्रगती अहवाल जोडला आहे. पाहूया पत्र. संच मान्यताबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. जिल्हावाईज प्रोग्रेसबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक यादी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, राज्यात नवी संच मान्यता सरकारी शाळांच्या मुळावर राज्यभरात हजारो शिक्षक अतिरिक्त ठरले. राज्य शासनाच्या संच मान्यतेच्या नव्या शासन निर्णयामुळे राज्यभरात हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आहेत. ही संच मान्यता तात्काळ रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने केल्याची माहिती राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली. राज्य शासनाने संच मान्यता सुधारित धोरण 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध केले. या वर्षीच्या ऑनलाईन संच मान्यता शाळा लॉग इनला उपलब्ध झालेल्या आहेत. या संच मान्यतेमुळे लहान शाळांमध्ये तिसऱ्या शिक्षकांच्या मंजुरीसाठी पूर्वीची 61 पटाची संख्या आहे 76पर्यंत वाढवली आहे. त्यामुळे लहान शाळांना तिसरा शिक्षक नव्याने मंजूर होण्याचा मार्ग जवळपास बंद झालेला आहे. 210पेक्षा जास्त पटसंख्येच्या शाळांवर पुढील प्रत्येक शिक्षकासाठी 30 ऐवजी 40 विद्यार्थी संख्येची अट ठेवलेली आहे. राज्यभरातील शिक्षकांमध्ये ह्या संच मान्यतेच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत असून संच मान्यतेच्या शासन निर्णयाला शिक्षक संघाचा कडाडून विरोध आहे. पुढील निर्णयाबाबत संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली बँकेच्या सभागृहात आयोजित केली होती. शिक्षक नेते संभाजीराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. नव्या संच मान्यतेस विरोधाचा ठराव यावेळी झाला. राज्यस्तरावर अर्ज विनंती याद्वारे ही संच मान्यता रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याची निर्णयही घेण्यात आला आहे. समाजशास्त्र पदवीधर यामध्ये हद्दपार होणार आहे. संच मान्यतेतील भाषावार रचनेमुळे बहुतांश समाजशास्त्र पदवीधर शिक्षकांना जिल्हाभरात रिक्त जागा नसल्याचे चित्र आहे. यामध्ये अनेक सेवाज्येष्ठ शिक्षकांना समावेश आहे. प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब माने म्हणाले की शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब माने म्हणाले की संच मान्यतेच्या नवा शासन निर्णय ग्रामीण भागातील सरकारी शाळांचे कंबरडे मोडणार आहे. शिक्षणासारख्या पायाभूत व्यवस्थेमध्ये कर्मचारी कपातीचे दूरगामी परिणाम होतील. शासनाने संचमान्यता जुन्या पद्धतीनेच करावी, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय नसल्याचा इशारा माने यांनी दिला आहे. आधार सक्ती नको. ह्या वर्षीच्या संचमान्यता प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येऐवजी आधार व्हॅलिड संख्येवर केल्या असल्याने अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या पुरेशी असूनही आधार कार्ड अपडेट नसल्याने शिक्षक अतिरिक्त ठरवले आहेत. प्रत्यक्ष विद्यार्थी संख्यांची पडताळणी करून शिक्षक संख्या ठरवण्याची संघटनेची मागणी आहे. 6 ते 8 विना शिक्षकांचे वर्ग भरणा. 6 ते 8वी या वर्गासाठी 20पेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळांना एकही शिक्षक मंजूर केलेला नाही. यामुळे ह्या वर्गांना कोण शिकवणार असा प्रश्न तयार झाला आहे. पर्यायाने मुलांना अन्य गावात शिक्षणासाठी जावे लागण्याची भीती आहे. दुसरी महत्त्वपूर्ण सूचना आहे. महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणेतर्फे वरिष्ठ व निवड श्रेणी राज्यात येऊ घातलेल्या प्रशिक्षणाबाबत महत्त्वपूर्ण सूचना. वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षणासाठीची नाव नोंदणी प्रक्रिया काही तांत्रिक कारणास्तव दिनांक 18/4/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू करण्यात येत आहे. तरी सर्व पात्र शिक्षकांनी दिनांक 18/4/2025 पासून सदरच्या प्रशिक्षणासाठी आपले नाव नोंदणी करावी ही विनंती.